जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे.
gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातून ही बातमी आहे. चामोर्शी तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी शेतकऱ्याकडून उपविभागीय अधिकाऱ्यांकडे केली आहे. gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यासह परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे प्रचंड शेतीचे नुकसान झाले आहे. धान, तूर, भात यासारखी पिके पाण्याखाली गेल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर ओला दुष्काळ घोषित करण्याची मागणी व आर्थिक मदत देण्याचीही मागणी शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केली आहे. गेल्या काही दिवसापासून सततच्या पावसाने शेतकऱ्याचे सर्वस्व वाहून गेले. जनावरांसाठी चारा नाही, बाजारात दर घसरले आणि शेतकरी पूर्णतः कर्जबाजारी झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर राहुल वैरागडे, विलास चिचघरे, हेमंत कोवासे, डॉक्टर रवींद्र सुरपाम, वसंत राऊत आणि अन्य शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. त्यांनी शासनाला इशाराही दिला आहे, सरकारने तातडीने मदत जाहीर केली नाही तर शेतकरी आंदोलन उभारतील. आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहू, शासन दरबारी आवाज उठवू आणि मदत मिळवून देऊ असे निवेदनकर्त्याचे म्हणणे आहे. या निवेदनानंतर प्रशासनाकडून शेतकऱ्याच्या समस्येकडे गांभीर्याने लक्ष दिले जाईल अशी अपेक्षा व्यक्त केल्या गेली आहे. आपण हे चित्र आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता की निवेदन देताना काही निवेदनकर्ते उपस्थित आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.